श्री रूपाभवानी मंदिरातील सर्व चांदीची आभूषणं तसंच सिंहासनाचं पॉलिश करण्याचं काम दैवज्ञ समाजातील गोकर्णकर मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आलं.
सालाबादाप्रमाणे सोलापुरातील श्री रूपाभवानी मंदिर इथं नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं सर्व चांदीची आभूषणं तसंच सिंहासन पॉलिश करण्याचं काम दैवज्ञ समाजातील गोकर्णकर मित्र परिवारातर्फे करण्यात येत असतं. यंदाही यावर्षी सर्व दागिने पॉलिश करण्याचं काम पूर्ण करण्यात आलं. हे काम करण्यासाठी नितीन गोकर्णकर, विलास रायकर, अनिल गोकर्णकर, रोहन वेर्णेकर, उदय रेवणकर, शिवम पावसकर, दत्ता पावसकर, मुन्ना गोकर्णकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर, कुमार पोद्दार, गुरु पावसकर आदींनी परिश्रम घेतले.
आम्ही दरवर्षी दसऱ्याला, दसऱ्याचे एक चार दोन दिवसा अगोदर, अमावस्येच्या अगोदर सोलापुरातील रूपाभवानी मंदिरमध्ये गेले चौदा वर्ष दागिन्याचे, चांदीचे देवीचे दागिन्याचे पॉलिश काम द- करत असतो. आम्ही प्रथम चार पाच जण होतो, नंतर एकामेका वाढत वाढत आज पंधरा ते सोळा जणांचं टीम तयार झाली. आज दरवर्षीप्रमाणे आम्ही हे विनामूल्य सेवा देवीची करतो. देवीचे सर्व दागिने, अजून गाभाऱ्यामधील सिंहासन वगैरे पूर्ण काम, चांदीचे जेवढे काही वस्तू आहेत ते सगळं विनामूल्य आम्ही पॉलिश करून देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला दोन दिवस लागतात.